नमस्कार, मी Ravi Nimbalkar, यशस्वी क्लासेस धाराशिव. आज आपण पाहणार आहेत सुप्रसिद्ध कवी अरुण कोलटकर यांची वामांगी ही कविता. विठ्ठलाच्या डाव्या अंगाला उभी असलेली ही रुक्माई आणि तिच्या भावना या कवितेतून सादर केलेल्या आहेत. ही रुक्माई आपल्याला आपल्या अवतीभोवती सुद्धा दिसते, कदाचित ती घरी सुद्धा असू शकेल.
देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. रखमाई शेजारी नुसती वीट. मी म्हणालो राहिलं रखमाई तर रखमाई, कुणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, आपल्यालाच पुढं मागं लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखमाईला म्हणालो, विठू कुठं गेलाय, दिसत नाही. रखमाई म्हणाली, कुठं गेलाय म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला?
मी परत एकदा पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, तिथं कुणीही नाही. रखमाई म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला. रखमाई म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला. मला बाजूचं जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान, अगदी धरली बघ, जरा इकडची तिकडं होत नाही. कधी येतो कधी जातो, कुठं जातो, काय करतो, मला काही काही माहिती नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, पण मला कधीच कसं कुणी सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला आलं. 28 युगाचं एकटेपण, 28 युगाचं एकटेपण.